नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती सिंधुदुर्ग जिल्हा दोन हजार बावीस तेवीससाठीची जी भरती प्रक्रिया सुरू आहे तर त्याच्या संदर्भातलं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. वीस जून दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणी पूर्ण न झालेल्या उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलात आस्थापनेवर एकशे अठरा पोलीस शिपाई रिक्त पदांकरता भरती प्रक्रिया एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेली असून वीस जून दोन हजार चोवीस रोजी सतत पाऊस असल्याकारणाने खालील उमेदवार मैदानी चाचणी होऊ शकले नाही. त्यामुळे सदर मैदानी चाचणी एक जुलै दोन हजार चोवीस नंतर घेण्यात येणार असल्याबाबत संबंधित उमेदवारांना समा समजपत्र देण्यात आले आहे. त्यानुसार खालील उमेदवारांची मैदानी चाचणी दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे भरती समितीने निर्णय घेतला आहे. तरी खालील उमे सर्व उमेदवारांनी त्यांना महाआयटीकडून निर्गमित केलेले प्रवेशपत्र व या कार्यालयाकडून देण्यात आलेले समजपत्र घेऊन दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता पोलीस मुख्यालय, परेड मैदान, सिंधुदुर्ग नगरी, जिल्हा परिषद समोर येथे न चुकता हजर राहावे. दिलेल्या मुदतीत हजर न राहिल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील, याची सर्व उमे संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. कोणीही उमेदवार पोलीस भरतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली असून कोणत्याही उमेदवारास शंका, समस्या असल्यास त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष, पोलीस अधीक्षक कार्यालय, सिंधुदुर्ग येथील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधायचा आहे किंवा तुम्हाला इथं मोबाईल नंबर दिला आहे, त्या व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर संपर्क किंवा ईमेल I डीवर संपर्क साधू शकता. तर हे आहे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सिंधुदुर्ग पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. ज्या विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी होऊ शकलेली नाही तर तर त्यांना पुढील तारीख म्हणजे दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हजर ज्या उमेदवारांना राहायचं आहे त्यांच्या नावाची यादी म्हणजे ॲप्लिकेशन नंबर आहे, तर उमेदवाराचं नाव आहे, शारीरिक मोजमापाचा दिनांक आहे, मा मोबाईल नंबर आहे, डिजिट न डि डिटेल नंबर आहे, चेस्ट नंबर आहे आणि मोबाईल नंबर आहे. हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस भरती संदर्भातलं आलेलं हे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. तरी वीस जून दोन हजार चोवीसची जी भरती आहे तर ती दोन जुलै दोन हजार चोवीसला हो घेतली जाणार आहे मैदानी चाचणी. त्याच्या संदर्भातलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना